महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागांतर्गत कला संचालनालयाच्या वतीने पासष्टावे राज्य कला प्रदर्शन सांगलीमध्ये कला विश्व महाविद्यालय शांतिनिकेतन येथे आयोजित करण्यात आले आहे. राज्यातील दोनशे चार कला संस्थांमधून तब्बल तीन हजार चारशे नव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून एकूण पाच हजार सहाशे ऐंशी कलाकृती प्राप्त झाल्या आहेत. त्यापैकी बाराशे पंच्याहत्तर उत्कृष्ट कलाकृती प्रदर्शनासाठी निवडण्यात आल्या आहेत. हे राज्यस्तरीय कला महोत्सव कला रसिकांसाठी विनामूल्य खुलं असून रसिकांचा उत्साहाचा प्रतिसाद मोठा पाहायला मिळतोय. या प्रदर्शनामध्ये रेखा व रंगकला, उपयोजित कला, शिल्पकला, मुद्राचित्रण, कला शिक्षक प्रशिक्षण, कला व हस्तव्यवसाय, मूलभूत अभ्यासक्रम आणि दिव्यांग विभाग अशा आठ विभागांचा समावेश आहे. या प्रदर्शनाची खास वैशिष्ट्ये काय आहेत आणि यामागची नेमकी संकल्पना काय आहे याबाबत अधिक जाणून घेऊया सहाय्यक प्रदर्शन अधिकारी तथा प्राचार्य प्राध्यापक बाळासाहेब पाटील यांच्याकडून.
पासष्टावं राज्य कला प्रदर्शन आहे विद्यार्थी विभागाचं. हा कला शिक्षक प्रशिक्षण विभाग आहे, ज्याला आपण एच डी म्हणतोय. हे वेगवेगळ्या या वर्गातलं कामं आहेत, पेंटिंग आहेत. या पेंटिंगमध्ये साधारणपणे इथं जास्त जास्त चित्र आपल्याला दिसत आहेत ते डिझाईन या कला प्रकारातले आहेत. म्हणजे साधारणपणे हा जो काही कला प्रकार आहे याला मांडणी चित्र म्हटलं जातं. त्याच्यानंतर हा मुद्रा चित्र हा प्रकार आहे. त्याच्यानंतर हा टू डी डिझाईन आहे. त्याच्यानंतर हे सगळे जे काय काही प्रिंट आहे त्याच्यामध्ये, हे पोस्टर डिझाईन आहे. आणि या सगळ्या कलाकृतीमध्ये एक दिसेल की हे बारावीनंतरचं दुसरं वर्षाचे विद्यार्थी आहेत हे सगळे, आणि त्यामुळं त्यांचं जे काही काम आहे ते हे भावी कला शिक्षक आहेत. भावी कला शिक्षक होणारे हे विद्यार्थ्यांचं हे काम आहे आणि त्यामुळं त्यांच्या कामामधला जो काही सफाईदारपणा जो पाहिजे त्या वर्गासाठी असणारा तो वर्गामधला तो सफाईदारपणा आपल्याला दिसतो साधारणपणे. कारण हा जो काही प्रकार आहे हा स्थिर चित्रणाकडे स्थिर चित्राकडे जातो हा सगळा, त्याला आपण स्टील लाईफ म्हणतो. आणि याच्यामध्ये काही नैसर्गिक वस्तू असतात, काही मानवनिर्मित असतात, या अशा सगळ्या वस्तूंचा तो समूह असतो. आता जर इकडं बघितलं आपण, कारण इथं आता हा एक कला प्रकार आहे जो डिझाईनमधला प्रकार आहे. हे बऱ्यापैकी ह्या डिझाईन आहेत, ही पण डिझाईन आहे, ही पण डिझाईन आहे, ही गालिच्याचं डिझाईन आहे, एक साडीचा काठ आहे, पदर आहे त्याला आपण म्हणतो असं. तर हे जो काही कला प्रकार आहेत की ह्या विद्यार्थ्यांना अतिशय बारीक कलाकुसरीचं काम ह्याच्यामध्ये करावं लागतं. रेषा अतिशय नाजूक सफाईदार लागते. हा या सगळ्या चित्रांचे वैशिष्ट्य आहेत. तिथे एक निसर्ग चित्र आहे पण ते कोलाजमध्ये केलं आहे, याच्यामध्ये रंगांचा वापर नाही. हे जे काय आहे प्रकार हे सगळे वेगवेगळ्या रंगीत कागद जे आहे ते कागद एकमेकावर पेस्ट करून केलेलं हा कोलाज आहे. त्याच्यानंतर हे आपण बघतो की हे एक नेचर आणि ऑब्जेक्ट म्हणजे एक नैसर्गिक वस्तू आहे ज्याला आपण ऊसाचा तो बुडका आहे, लिंबू आहे, हे परत डिझाईन आहे, खालचं पोर्ट्रेट आहे. असे वेगवेगळ्या कला प्रकारातली ही सगळी चित्र आहेत. एकाच ठिकाणी हे सगळी आपल्याला बघायला मिळत आहेत या प्रदर्शनाच्या माध्यमातून. आणि या प्र चित्रांचं एक वैशिष्ट्य अजून एक असं आहे की ही परत माध्यमिक शाळेमध्ये जाऊन हे विद्यार्थी शिकवणार आहेत. अशा कला शिक्षकांचं हे काम आहे. महाराष्ट्रामध्ये जशी चित्रकलेची कला महाविद्यालय आहेत तसेच शिल्पकलेची पण महाविद्यालय आहेत. शिल्पकला हा एक स्वतंत्र विभाग अनेक कला महाविद्यालयामध्ये बघायला मिळतो आणि त्या शिल्पकला महाविद्यालयातलं हे वर्क आहे, सगळं हे सगळं काम आहे. यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला ह्या सगळ्या ज्या मानवाकृती आपल्याला दिसतात, वेगवेगळे वेशभूषा असलेले आणि वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाची ह्या शिल्पाकृती आहेत. आणि ह्या शिल्पाकृती बघत असताना त्याची जी ॲनाटॉमी आहे, सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो त्यातली ॲनाटॉमी. तर हे संपूर्ण एक फिगर आहे बसलेली आणि बसण्याची जी काही ढब आहे याला साधारणपणे पूर्ण राऊंड स्कल्पचर म्हटलं जातं. त्याला सगळ्या बाजूने हे शिल्प बघता येतं आणि काही शिल्प जी असतात ती उत्थित शिल्प आहेत, ती फक्त एकाच बाजूने बघता येतात. तसंच हे राऊंड शिल्प आहेत, त्याला आपण गोल शिल्प मराठीत म्हणतो आपण, तशा प पद्धतीचं आहे. दुसरं असं की आता ह्या वेगवेगळ्या पोजेस आहेत ह्या आणि वेगवेगळ्या वेशभूषेमधली असणारी ही सगळी शिल्प आहेत. तुम्ही जर इकडं बघितलात तर याच्यामध्ये काही अर्धपुतळे आहेत. या शिल्पांच्या माध्यमातून ते विद्यार्थी ॲनाटॉमी शिकत असतात. त्या ॲनाटॉमीबरोबरच तिथलं त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व तिथं हुबेहूब आणायचा प्रयत्न करत असतात. आणि काही क्रिएटिव्ह आहेत, जसं एक वास्तववादी एखादं शिल्प तयार करणं, ॲनाटॉमी त्यातले जपणं हा एक भाग झाला. काही शिल्पामध्ये मात्र थोडं क्रिएटिव्ह असतं. आता उदाहरणार्थ हा एक शिल्प आहे, पण ह्या शिल्पाचे एक त्याला एक विषय आहे, सब्जेक्ट आहे तो, आणि जो विषय घेऊन काम केलं. हे थोडं ज्याला आपण रिदम म्हणतो त्या रिदमकडं घेऊन जाणारं एक शिल्प आहे. वेगवेगळे विषय आहेत, वेगवेगळे आशय सांगणारी ही शिल्प आहेत, वेगवेगळी माध्यमातली शिल्प आहेत. आता हे जर बघितलं आपण, हे माध्यम वेगळं आहे, त्याच्यानंतर हे माध्यम एकदम मेटलचं वेगळं आहे, हे माध्यम वेगळं आहे. अनेक माध्यमं आपल्याला एकत्रित बघायला मिळत आहेत या प्रदर्शनामध्ये आणि हे त्याचं वैशिष्ट्य आहे या प्रदर्शनाचं. इतकी व्हरायटी एकाच ठिकाणी एकाच दालनात आपल्याला बघायला मिळणार आहे. हे एक साधारणपणे शेवटच्या वर्षाचं काम आहे. या मोठा साईज आहे आणि या मोठ्या साईजवरती हे केलेलं पोर्ट्रेट आहे.
तर पोर्ट्रेटमध्ये साधारणपणे त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. जसं शिल्पामध्ये आहे तसं चित्रामध्ये पण करायचा प्रयत्न असतो. आणि याच्यामध्ये त्याची बसण्याची ढब असेल किंवा त्याची वेशभूषा असेल, तो जे काय कापड आहे किंवा त्या कापडावर पडलेला तो लाईट असेल, ह्या सगळ्या बारीक सारीक ज्या काही गोष्टी आहेत ह्या टिपण्याचा प्रयत्न असतो. आणि तो एक मूड आहे ह्याच्यामध्ये. साधारणपणे डोळे मिटलेला तो असा एक व्यक्ती आहे आणि तो बसला आहे निवांत रिलॅक्सपणे. तसंच हे देखील शेवटच्या वर्षाचंच काम आहे. हे थोडं ज्याला आपण सृजनात्मक म्हणू चित्र, तशा पद्धतीचं हे एक रचनाचित्र आहे. या रचनाचित्रामध्ये तुम्हाला काही आकार असे दिसतील की ज्या आकारामधून एक संगती सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जशी चित्र आहेत तशीच आपल्याला या बाजूला काही दिसतील तुम्हाला की हे मगाशी आपण एक बघितलं की कोलाजमध्ये काम केलेलं होतं, कोलाजमध्ये एक निसर्गचित्र केलेलं होतं, तसंच हे कोलाजमध्ये केलेलं व्यक्तिचित्र आहे. कारण ह्या सगळ्या छटा ह्या कागदांच्या माध्यमातून मिळवायच्या आहेत, तुम्हाला काही तयार रंग नाहीत, त्यामुळं हे सगळं तसा रिफेक्ट मिळवायला लागतं. हे एक थोडं क्रिएटिव्ह पेंटिंग म्हणू आपण त्याला, क्रिएटिव्हकडं जाणारं हे पेंटिंग आहे. तसंच हे व्यक्तिचित्र आहे. हा व्यक्तिचित्र हा प्रकार हा आत्ताच्या ए आयच्या जमान्यात सुद्धा हा टिकून आहे. हे फार महत्त्वाचं आहे, कारण सगळ्यांना वाटतं की बाबा ए आयमुळं हे सगळं ह्या सगळं कालबाह्य झालं, तसं काही झालेलं नाही. कारण ह्या चित्रामधले जे काही भाव आहेत किंवा चित्रामधला एक आपण म्हणू की त्यातला एक जिवंत भाव जो टिपणं जे आहे ते कलावंत खूप छानपैकी टिपू शकतो आणि ते आपल्याला त्याच्यामधले सगळ्या बॉडी लँग्वेजमधनं आपल्याला तो दिसायला लागतो. हे तसंच एक रचनाचित्र आहे. या रचनाचित्रामध्ये एक विषय घेतला आहे, तो विषय वेगवेगळ्या आकारांच्या माध्यमातून तो मांडायचा प्रयत्न केला आहे आणि एक विसंगतीतून संगती निर्माण करणं किंवा असे काही जवळजवळचे घटक घेणं आणि त्याच्यातून एखादा विषय क्रिएट करणं, हे हे सगळे साधारणपणे रचनाचित्रामध्ये काम चालतं. इथं आपल्याला काही कलाकृती दिसतील. या प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य असं आहे की या प्रदर्शनामध्ये थोडं इंटेरियरचं पण काम तुम्हाला बघायला मिळेल. हे असे वेगवेगळे जे काही हे आहेत फॉर्म आहेत, घरांचं आतलं इंटेरियर कसं असेल त्याचं एक थ्री डायमेन्शनल मॉडेल तयार केलेलं आहे. आणि हे मॉडेल जे आहे आता हे साधारणपणे एक मला वाटतं कॅफे आहे हा, आणि ह्या कॅफेचं केलेलं हे संपूर्ण थ्री डायमेन्शनल स्ट्रक्चर आहे. इंटिरियर डिझाईन हा एक विषय या संपूर्ण कला संचालनाचे वेगवेगळे अभ्यासक्रम आहेत, त्यापैकी एक हा एक अभ्यासक्रम आहे. त्याच्यानंतर आपण बघाल ह्या सगळ्या इंटिरियरच्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत, वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत आणि हे सगळ्या कन्सेप्ट जे आहेत ह्या साधारणपणे ह्या विद्यार्थ्यांच्या आहेत. विद्यार्थी इतकं क्रिएटिव्ह असा विचार करू शकतोय. त्याचबरोबर तुम्हाला हे बघत असताना इकडं पण काही इंटेरियरचे फॉर्म तुम्हाला बघायला मिळतील, ज्याला आपण म्हणतो अंतर्गत गृह सजावट. ही अंतर्गत गृह सजावट जी आहे, एखादं कार्यालय कसं असेल, एखादा बेडरूम कसं असेल, एखादं हॉल कसा असेल, एखादा मॉलचं डिझाईन असेल, असे वेगवेगळे डिझाईन तुम्हाला ह्या थ्री डायमेन्शनल मॉडेल तयार केलेले आहेत.
वस्त्रकला डिपार्टमेंटचं हे काम आहे, वस्त्रकला विभागाचं काम आहे. हे बाटिक आहे. ह्याच्यामध्ये वॅक्सने संपूर्ण डिझाईन करून घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये मग कलरमध्ये बुडवलं जातं. ते जिथे वॅक्स आहे तिथं वॅक्स नाही आहे तिथं कलर बसतो, परत तो गरम करून वॅक्स तिथलं वॅक्स काढून काढून टाकलं जातं, परत दुसऱ्या ठिकाणी वॅक्स अप्लाय केलं जातं, परत कलरमध्ये बुडवलं जातं वेगळ्या कलरमध्ये. त्यामुळे वेगवेगळ्या कलरचे आपल्याला शेड दिसतात. हे टेपेस्ट्री आहे, वेगवेगळे कपड्याचे तुकडे जॉईंट करून त्याप्रमाणे डिझाईन केलं जातं. हे परत बाटिक आहे, हे परत टेपेस्ट्री आलेली आहे आपल्याला. याच्यामध्ये अजून हे हे टेपेस्ट्रीचंच काम आहे. ह्याच्यामध्ये मिक्स मीडिया वापरलेला आहे की काही कामामध्ये टेपेश हे केलेलं आहे, बाटिक केलेलं आहे, काही कामामध्ये टेपेस्ट्री केलेली आहे, असं मिक्स मीडिया केलेलं आहे. हे परत बाटिक बाटिक आणि हे बाटिकच आहेत. तर आपण वस्त्रकला जी बघतो, का कापडावरचं डिझाईन जे बघतो, तर ते त्याचं डिझाईन शिकण्याचं डिपा डिपार्टमेंट आहे हे. आपण ज्या विभागाचं काम बघतो आहोत तो धातुकाम विभाग आहे. हा संपूर्ण भारतामध्ये असं एकमेव विभाग आहे की ज्याच्यामध्ये डिग्री मिळते. हा रिपुजे वर्क केलेला आहे याच्यामध्ये. रिपुजे म्हणजे हॅमरिंग करून, म्हणजे पत्र्याला सीट मेटल आहे, हे पूर्णपणे पत्रा आहे फ्लॅट, आणि त्याला ठोकून त्याच्यावरती हे काम केलेलं आहे. हे जे काम दिसतंय आपल्याला हे रिपुजे वर्कचं काम आहे. हे ठोकून केलेलं आहे पूर्णपणे, कुठलाही साचा वापरलेला नाही. बाकी बाकी हे जे दिसतं हे इनॅमल केलेलं आहे त्याच्यावरतीच. आणि पुढचं हे अजून आपल्याला हे मी इनॅमल दिसतं. इनॅमल म्हणजे मीनाकारी, जे आपण ज्वेलरीमध्ये बघतो बारीक मीना केलेलं असतं, तेच फक्त इथं आर्टवर्कमध्ये वापरलेलं आहे. हे मीनाकारीचं काम आहे. हे जे दिसतं आपल्याला हे मीनाकारीचं काम आहे. हे परत रिपुजे वर्क आहे, त्याच्यामध्ये कट केलेलं आहे. हे रिपुजे वर्कचं काम आहे. हा भाकरी हा विषय घेतलेला आहे त्याने, भाकरीची प्रोसेस दाखवलेली आहे त्याने याच्यामध्ये. तर हे जे गणपती केलेलं आहे, हा गणपती पण मेटल वर्कचाच भाग आहे. हा सीट मेटलमध्ये केलेला आहे पूर्णपणे. याच्यामध्ये पत्र्याचा वापर केलेला आहे आणि पत्रा जोडून जोडून हा केले बनवलेला आहे.
हे तांब्यापासून बनवलेल्या वस्तू आहेत आणि हे आपण पाहत आहोत. तर हे कुंभार कामाची कलेची पुढची स्टेप आहे, म्हणजे सिरॅमिक आहे आणि या सिरॅमिकमध्ये त्यांनी ग्लेज वापरलेले आहेत, वेगवेगळ्या प्र प्रकारचे ग्लेज वापरले आहेत. काही कामं ही कॉईल मेथडने केलेले आहेत, काही कामं ही केलेले आहेत ती व्हीलवर केलेले आहेत. ही जी कामं दिसत आहेत ती आपल्याला व्हीलवर केलेली दिसत आहेत. म्हणजे कुंभार ज्या पद्धतीने चाकावर फिरून पॉट बनवायचा त्या पद्धतीने हे कामं केलेली आहेत आणि याच्यावरती वेगवेगळे ग्लेज वापरलेले आहेत. तुम्ही चिनी मातीची भांडी जी म्हणतात त्याच पद्धतीचं हे काम आहे आणि याला थोडंसं स्कल्पचरल लुक दिलेला आहे. हे आपण जी बघतो आहोत ही सिरॅमिकची जी कामं आहेत ह्याच्यामध्ये त्यांनी दिवा बनवलेला आहे, समई बनवलेली आहे आणि अशाच पद्धतीने त्यांनी ते काम केलेलं आहे. काही स्कल्पचर केलेले आहेत, काही प्रोडक्ट वर्क आहेत आणि हे व्हीलवर केलेलं काम आहे. ओके, हे आपण जे बघतो आहोत त्यातला एक इंटरनॅशनल खूप डिमांड आहे ह्या अशा कामांना.
नमस्कार, मी प्राचार्य बाळासाहेब पाटील या प्रदर्शनाचा सहाय्यक प्रदर्शन अधिकारी आहे. हे पासष्टावं राज्य कला प्रदर्शन आहे. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे छप्पनपासून हे कला प्रदर्शन सुरू करण्याची प्र प्रथा आहे, परंपरा आहे. मा हे राज्य शासनाचं हे कला प्रदर्शन आहे. हे प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे की यावर्षी हे पासष्टावं कला प्रदर्शन, गेल्या वर्षी हेच कला प्रदर्शन नागपूरमध्ये झालं होतं, यावर्षी आपल्याकडं आहे. सांगलीकरांसाठी आणि विशेषतः या परिसरातील कलारसिकांसाठी एक खूप मोठी पर्वणी आहे, कारण वीस वर्षापूर्वी आपल्याकडं प्रदर्शन झालं होतं, तब्बल वीस वर्षानंतर आत्ता आपल्याकडे हे प्रदर्शन होत आहे. शांतिनिकेतन लोकविद्यापीठाच्या या परिसरामध्ये सोमवार दिनांक सोळापासून रविवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अखेर हे प्रदर्शन चालणार आहे. दररोज सकाळी अकरा ते सायंकाळी सात पर्यंत पर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असणार आहे, विनामूल्य असणार आहे. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं की हे प्रदर्शन जवळपास आठ विभागात विभागलं गेलेलं आहे. या प्रदर्शनात महाराष्ट्रात साधारणपणे दृश्यकला अभ्यासक्रम राबवणारी दोनशे चार कला महाविद्यालय आहेत. याच्यामध्ये काही शासकीय कला महाविद्यालय आहेत, काही अनुदानित आहेत, विनानुदानित आहेत आणि कायम विनानुदानित अशी पदवी आणि पदविका अभ्यासक्रम राबवणाऱ्या या वि महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांचं हे निवडक काम आहे. या सगळ्या कामामधून याच्यामध्ये पारितोषिक काढले जातात. प्रत्येक विभागामध्ये साधारण चार चार पारितोषिकं आहेत आणि ह्या सगळ्याचा पारितोषिक वितरण समारंभ आणि या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ <clears throat> उद्या सोमवार दिनांक सोळा रोजी दुपारी तीन वाज साडेतीन वाजता वाजता होणार आहे. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील साहेब यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी इंद्रनील नाईक राज्यमंत्री उपस्थित असणार आहेत. या प्रदर्शनासाठी राज्यभरातून अनेक दृश्यकला क्षेत्रातले विद्यार्थी, त्याचबरोबर कलारसिक, कला अध्यापक, कला समीक्षक हे सर्व मोठ्या संख्येने उद्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. आणि हे प्रदर्शन सलग पाच सहा दिवस या आपल्या सांगली परिसरात सर्वांसाठी खुलं असणार आहे. या प्रदर्शनामध्ये साधारणपणे मूलभूत अभ्यासक्रम वर्ग आहे, शिल्पकला विभाग एक आहे, चित्रकला विभाग आहे, त्याच्यानंतर उपयोजित कला विभाग आहे, अंतर्गत गृह सजावट ज्याला आपण इंटेरियर डिझाईन म्हणतो तो विभाग आहे, धातुकाम, मातकाम, मेटल क्राफ्ट असे जवळपास अनेक विषय एकाच छताखाली एकाच दालनामध्ये सगळ्या विषयांचा आपण आस्वाद घेऊ शकतो. आणि ह्या प्रदर्शनाचा मध्ये वेगवेगळ्या माध्यमातल्या कलाकृती बघायला मिळतील, वेगवेगळ्या विषयाच्या कलाकृती बघायला मिळतील. आणि ह्या सगळ्या कलाकृती बघत असताना आजच्या आधुनिक काळामध्ये म्हणजे अतिशय एक संपूर्ण आता ए आयच्या जगामध्ये सुद्धा ह्या संपूर्ण हे सगळं जे काही काम आहे हे सगळं काम बघून तुम्ही थकवाल की हे उद्याचे भावी कलावंत आहेत आणि त्यांच्या ह्या आपण कलाकृती बघतोय आणि ते नक्की आपण आवर्जून पाहण्यासाठी यावं असं मी या प्रदर्शनाचा सहाय्यक प्रदर्शन अधिकारी म्हणून आपणा सगळ्यांना मी आवाहन करतो.